आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाणच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी मंजूर करण्यात आला असून सुजलाम सुफलाम बागला बागलाण तालुका हा विकासाच्या वाटेवर असून तालुक्यात सर्वत्र रस्त्याचे जाळे विणले गेले आहेत. लवकरच सिंचनाचे प्रश्न सोडवण्यात येतील असं प्रतिपादन बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांनी केलं. ते दसाणे व केरसाणे येथे चार कोटी रुपयांची विकास कामे केल्याबद्दल तेथील ग्रामस्थांनी केलेल्या विशेष सत्काराला उत्तर देताना सांगितले. ऐतिहासिक मुल्हेर किल्ला ते तिळवण किल्ल्याला जाणारा राजमार्ग, कान्हेरी नदीवरील पूल तसेच दसाणे व केरसाणे येथील शिवार पांदी रोड तसेच विविध कामांसाठी आमदार दिलीप बोरसे यांनी आपल्या आमदार निधीतून चार कोटी रुपयांची विविध विकास कामे सुरू केली आहे. त्यानिमित्तानं तेथील ग्रामस्थांनी आमदार दिलीप बोरसे यांचा विशेष सत्कार आयोजित केला होता. यावेळी बागलाण विधानसभा अध्यक्ष पंकज ठाकरे, सरपंच फुलाबाई माई, तेथील उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विस्तार अधिकारी नितीन देशमुख यांनी केलं. आपल्या भाषणात आमदार बोरसे यांनी तालुक्याचा लेखाजोखा मांडत गेल्या अडीच वर्षाच्या कालखंडात मतदारसंघात विकासाची कामांची जंत्री सादर केली. दळणवळणाच्या कामांना प्राधान्य देत तालुक्यात सर्वत्र रस्त्यांचे कामे पूर्ण झाली आहेत, तर काही ठिकाणी प्रगतीपथावर आहेत. त्याचप्रमाणे आरोग्य सुविधा उपलब्ध करून दिली आहे. लवकरच तालुक्यातील सिंचनाचे प्रश्न सोडवण्यासाठी ब्लू प्रिंट तयार केली आहे व त्या दृष्टीनं पावले उचलली जात आहेत. त्याचप्रमाणे साल्हेर येथे शंभर एकर जागेत छत्रपती शिवाजी महाराज यांचं ऐतिहासिक स्मारक साकारले जात आहे, याचीही आठवण आमदार बोरसे यांनी करून दिली. आगामी विधानसभा निवडणुकीत मी पुन्हा आपल्याकडे मत मागायला हक्काने येईल, तेव्हा आपले बहुमोल मतदान करावे असं आवाहन त्यांनी उपस्थित जनतेला केलं. याप्रसंगी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधवसह सचिन सोनवणे.